ऊसात जास्त उत्पादन कधी मिळतं? जेटा मोडला नाही तर. हो, हे खरंच आहे, कारण जेटा मोडला की संख्या जास्त होणार आणि ऊसांची संख्या जास्त झाली की ऊसाचं वजन कमी येणार. परिणामी आपणाला जेटा मोडला की बाळभरणी लवकर करायला लागणार आणि नको तो खर्चच आपला जास्त होणार. त्याकरता जेटा मोडला नाही तर जे फुटवे येतात ते फुटवे एकदम जाड असतात, फुटव्यांची संख्या लिमिटेड राहते आणि त्याच्यामुळं आपणाला प्रत्येक कांडी वितीपेक्षा लांब घेता येते. याकरता जेटा न मोडता ऊसाचं उत्पादन जास्त कसं घ्यायचं याकरता यूट्यूबवर URJA INDUSTRIES या चॅनेलवरती आणि फेसबुकवर स्मार्ट शेतकरी या चॅनेलवर आपण 425हून अधिक व्हिडिओ नक्कीच पहा. नमस्ते.